कोबरगाव तालुक्यातील सोय वेस सोयगावमध्ये धनराज कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्या अशी बैलगाड्या शहरात भरविण्यात येणार असून या शर्यतीत वेस गावातील गण्या हरण्या डोकेदुखी ठरणार आहे गण्या या बैलांनी विविध बैलगाड्या शर्यतीत अनेकांना धूळ चाटली आहे त्यामुळे धनराज कुराडे यांनी भरवलेल्या बैलगाड्या शर्यतीत येणाऱ्या बैलगाड्या जोडपांना एक आवारच ठरणार असल्याचे बैलगाड्या मालकांनी सांगितले आहे यो गण्या मी आदत असताना आणलेला औरंगाबादवरून यो बैल मी चालू मी हाकीत स्वतः होतो आम्हीच हाकेत होतो मीच जणांच्या गाड्या पाडल्या त्यांना तो, तो हिंद केसरी झाला आहे योग गाणी आमचं वेस हो गावचं नाव त्यांना पा सगळ्या महाराष्ट्रात केलेलं आहे त्याला लयदानाने पाडायचा प्रयत्न केला नाही पाडला कोणला फसून पाडला काही जणांनी तरी त्याला आम्ही त्याला खाणं पिणं सगळं आम्ही बंद नाही केलं त्याच्यावाला दुसरी गोष्ट अशी तर तो जाईन तिथं गुलालच घेऊन आला आमच्या घरी आत्तापर्यंत त्याच्यामुळं आम्ही पासून तो आत्तापर्यंत आम्ही सांभाळतो त्याला घरच्या पोरावाने त्याला सांभाळतो आमचं त्याचं फार जीवी गण्या म्हणजे जी त्यांना फार नाव पवार घराण्याचं वर केलं सगळं महाराष्ट्रात गेलं सगळे आमचे एक मित्र होते डॉक्टर साहेब म्हणून ते होते आमच्या मधी आधी पाच कृषीक होती आमच्या सगळी त्याच्यामुळे गण्याचं कौतुक करा तेवढं आहे हा जो आहे ना आता आमचा मच्छीभाऊ भाडांगी ना त्यांचा हरण्या नावाचा बैल आहे आणि हा बैल घोड्यात बैला बैलात असल एकदम पळायला म्हणजे त्याचा नाद नाही करायचा आणि त्याला खायला पण आम्ही ना म्हणजे असं जास्त काय नाही एक लिटर दूध सकाळ संध्याकाळ एक लिटर दूध आणि गव्हाची चंदी वगैरे राहते जास्त काय नाही आणि घोड्याला हारभऱ्याच तोबरा वगैरे राहतो घोडा पण तसाच आहे आणि बैल पण तसाच आहे शक्यतो घोड्या घोड्या जास्त पळतो बैलामध्ये परंतु बैला बैला पण कमी पळतो असं काय नाही बैला बैलात पण बऱ्याच ठिकाणी त्याने बाजी मारलेली आमच्या आसपासच्या सगळ्याच चा आड्ड्यांमध्ये त्याने चांगल्या पद्धतीची बाजी मारलेली हरण्या नावाचा आमचा बैल आहे खूप छान पळतो काय अडचण नाही आता जी स्पर्धा होणार बेस मध्ये त्यामुळे तुम्ही उतरवणार का हो काय अपेक्षा आहे बक्षीस मारून मारून देणार तुम्हाला शंभर टक्के हा बैल आम्हाला बक्षीस मारून देणार आहे आता जी आमच्या वेळ सोय गावमध्ये स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये शंभर टक्के हा बैल बाजी मारणार याची खात्री आहे आम्हाला नमस्कार हा शंभू नावाचा गोर आहे तीन महिन्याचा गोर आहे तर त्याला दोन्ही वेळ फक्त दूध भेटते भरपूर त्यामुळे आज त्याची तब्येत एवढी झालेली आहे तो पा धावण्यामध्ये इतका पटायत आहे की मोठ्या दोन वर्षाच्या गोऱ्याला पण कोणाला आवरत नाही त्यामुळे तो आमच्या कुटुंबातील नाही तर या गावात पूर्ण पंचकृषीमध्ये पूर्ण आवडीचा गोर आहे या स्पर्धेमध्ये उतरवणार आणि हा या स्पर्धेमध्ये आम्ही त्याला उतरून अनेक बक्षीस जिंकण्याचा आमचा मानस आहे